Akole शहरात मानाचा समजल्या जाणाऱ्या धर्मवीर शंभूराजे हिंदू मित्र मंडळाच्या गणरायाच्या आरतीचा मान बुवासाहेब नवले पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन रमेश अण्णा जगताप तसेच म्हाळादेवी गावचे उपसरपंच शांताराम संगारे यांना देण्यात आला. धर्मवीर शंभूराजे हिंदू मित्र मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवामध्ये दाही दिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते आरत्या संपन्न होत असतात. याच अनुषंगाने आज बुवासाहेब नवले पतसंस्थेचे वाचन रमेश अण्णा जगताप व म्हाळादेवी ग्रामपंचायतचे उपसरपंच शांताराम संगारे यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. धर्मवीर शंभूराजे हिंदू मित्रमंडळाच्या वतीनं वर्षभर शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती, आदिवासी दिन, रक्तदान शिबिर, महात्मा फुले जयंती, धर्मवीर शंभूराजे जयंती आदी समाज उपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. अकोले शहरातील महात्मा फुले चौक या ठिकाणी दरवर्षी गणरायाची प्राण प्रतिष्ठापना केली जाते. मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवाच्या दाही दिवशी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. धर्मवीर शंभूराजे हिंदू मित्र मंडळ हे सामाजिक सलोखा राखत सर्वच कार्यक्रम अगदी थाटामाटात पार पडत असतात.
10 वर्षापासून छत्रपती संभाजीराजे गणेश उत्सवाच्या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होतोय आणि सातत्यानं विविध कार्यक्रमाचं आयोजन या मंडळाकडून होतं आहे. त्यानिमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र येतो. शेते, शंकर नायकवाडी आणि या परिसरातील सर्वच कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने याच्यामध्ये भाग घेतात. खरं तर मी या सर्व गणेश भक्तांना माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
धर्मवीर शंभूराजे हिंदू मित्र मंडळ अकोले, आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरे केलेला आहे. आमचं मंडळ हे प्रत्येक समाजकार्यामध्ये नेहमी पुढं असतं. आम्ही शिवजयंती, आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती किंवा गणेश उत्सव आम्ही हा दरवर्षीप्रमाणे 10 वर्ष झाले आता आमच्या मंडळाला आम्ही मोठ्या थाटामाटात साजरा करत असतो. आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही सामाजिक कार्यक्रम घेत असतो. आम्ही पाठीमागच्या वर्षी रक्तदान शिबिर असेल किंवा मेडिकलचे जे ECG वगैरे असेल ते आम्ही मंडळाच्या वतीने आम्ही दरवर्षी घेत असतो. ह्याही वर्षी आम्ही मंडळाच्या वतीने असेच उपक्रम राबवले आहे.
संपादक सचिन खरात, Aaple Akole.